घराच्या अंगणात असावी तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. पालनकर्ता पिता जन्मदात्री माऊली, टिंबटिंब म्हणजे माझे जीवन मी त्यांची सावली. रथसप्तमीला सूर्यापुढे घालते सप्तधान्यांची रास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. नाशिकची द्राक्षे जळगावची केळी, नाशिकची द्राक्षे जळगावची केळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. अंगणात रांगोळी दारात तुळस, अंगणात रांगोळी दारात तुळस, तुळशीतल्या मंजिऱ्या वाहते कन्हैयाला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य लागू दे मला. श्री शंकराकरिता पार्वतीने व्रत केले हरितालिका, श्री शंकराकरिता पार्वतीने व्रत केले हरतालिका, रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. भाद्रपदात येतात वाजत गाजत गौरी गणपती, भाद्रपदात येतात वाजत गाजत गौरी गणपती, रावांचं नाव घेते सर्वांना मिळो सुख समृद्धी आणि शांती. अत्रावर पत्रावळ पत्रावळीवर जिरे साळी भात, अत्रावर पत्रावळ पत्रावळीवर जिरे साळी भात, भातावर वरण वरणावर लोणकढी तूप, तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, रावांचं नाव घेते उखाण्यांचा हट्ट सोडा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.